निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324. Sangamner तालुक्यातील जोर्वे गावाचे माजी उपसरपंच गोकुळ दिघे यांच्यावर खोटा ऍट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केल्यानं जोर्वे गाव आक्रमक. जोर्वे गावचे युवा नेते तथा माजी उपसरपंच गोकुळ दिघे यांच्यावर राजकीय वैमनस्यातून गुन्हा दाखल करण्यात आला होता. या संदर्भात संपूर्ण जोर्वे गाव बंद ठेवत निषेध सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संपूर्ण गाव आक्रमक होत टायर जाळून व निषेधाच्या घोषणा देत या प्रवृत्तीचा निषेध व्यक्त केलाय. यावेळी दलित चळवळीचे नेते संतोष रोहम, कोल्हेवाडी गावचे राहुल दिघे, रहिमपूरचे सचिन शिंदे, पप्पू उर्फ रवींद्र गाढे, जोर्वे गावातील बाळासाहेब गायकवाड यांनी या खोट्या गुन्ह्याचा जाहीर निषेध केलाय. यावेळी महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. यावेळी गाव बंद ठेवत ग्रामस्थांनी निषेध नोंदवला आहे.
आज या जोर्वे गावात माजी उपसरपंच गोकुळ दिघे यांच्यावर जो जातीवादीचा अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला, हा चुकीच्या पद्धतीने केलेला, न्यायालयाची दिशाभूल करून केलेला आहे. या घटनेचा निषेध म्हणून आम्ही आजूबाजूचे 10-5 गावचे सरपंच, सर्व भारतीय जनता पार्टी, सर्व राजकीय पक्षाच्या विरहित सर्व कार्यकर्ते एकत्र जमून या घटनेला पाठिंबा दिलेला आहे आणि आज गाव जोर्वे गाव कडकडीत बंद ठेवण्यात आलेले आहे.
आंबेडकर यांच्या घटनेचा मी आदर करते आणि एक जोर्वेची नागरिक म्हणून जर कोणी मला एक म्हणायचं विरोधकांना की तुम्हाला जर बोलायचंच असेल तर तुम्ही कामाच्या माध्यमातून बोला. जर कोणी एखादा गावचा व्यक्ती जर विकासाच्या माध्यमातून जनतेला जर पुढे नेत असेल तर त्या व्यक्तीच्या विरोधात तुम्ही जाऊ नका. तुम्हाला बोलायचंच आहे, तुम्हाला जनतेतच यायचं आहे किंवा तुम्हाला गावाचा विकास करायचा आहे, तुम्हाला पुढारीपणा करायचा आहे, तुम्हाला नेतेपद हवं आहे तर तुम्ही विकास कामांच्या माध्यमातून बोला. फक्त एवढंच मला सांगायचं आहे. आणि गोकुळ भाऊंनी खरोखरच जोर्वे गावासाठी खूप महत्वाच्या योजनांची अंमलबजावणी जनतेपर्यंत पोहोचवलेली आहे. गोरगरीब जनतेला त्यांना त्यांच्या हक्काच्या सगळ्या गोष्टी त्यांनी मिळवून दिलेल्या आहे. त्या व्यक्तीच्या मागे जर तुम्ही अशा कारस्थानं करत असेल तर ते हे नक्कीच चुकीचं आहे आणि याचा निषेध मी जोर्वे गावच्या वतीनं आणि महिलांच्या वतीनं करते आणि थांबते.
जो खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न समोरची मंडळी करीत आहे, त्यानिमित्त त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आपण सर्व पंचक्रोशीतील सर्व मान्यवर प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहोत. बऱ्याच मान्यवरांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. या कायद्याचा गैरवापर ही मंडळी कशी करीत आहे, वास्तविक त्या कायद्याबद्दल संतोष भाऊ या ठिकाणी आपल्याशी बोलणार आहेत, पण ते एक कवच या सरकारने या समाजासाठी त्यांचं संरक्षण करण्यासाठी दिलेलं आहे. चांगला आहे तो कायदा, आपण त्या कायद्याला विरोध नाही आमचा, परंतु त्याचा गैरवापर करण्याला आमचा विरोध आहे. आणि हा गैरवापर हे जे आता पराभूत झालेले, हे यांना अजून यांचा पराभव पचनी पडाना, यांना कळानाच आपण पराभूत झालो, म्हणून हे काही लोकांना पुढे करून हे गावोगावी हे चाललंय. अहो एवढा रात्र दिवस काम करणारा हा माणूस कोण करताय आजकाल? गोकुळ सारखे माणसं रात्रंदिवस येतो जनतेसाठी, रात्रंदिवस काम करतोय. अशा माणसांना बदनाम कुणी करीत असेल तर आपलं सर्वांचं कर्तव्य आहे तालुक्यात की त्याच्या पाठीशी उभं राहणं, त्या गावच्या पाठीशी उभं राहणं. आणि या गोष्टी फार काळ चालत नाही. त्या आता जे पराभूत झाले त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांना मी विनंती करतो, बाबांनो तुम्ही आता हे उद्योग बंद करा, जनतेत जा, जनतेने तुम्हाला का नाकारलं त्याचे कारण शोधा, हे असे फालतू उद्योग बंद करा. हे गोरगरिबांना, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्रास द्यायचं, जे काम करतात त्यांना त्रास द्यायचं, ते पूर्वीपासून चालत आलेले संतोष भाऊ हे उद्योग. खोटे केसेस त्यांचे एक हत्यार आहे, त्यांच्या टीम आहे, वेगवेगळ्या अशा संघटना हाताशी धरल्या, त्यांना पैसे देऊन, काही महिला हाताशी धरले, काही माणसं गावोगावी यांच्या टोळे, या टोळ्यांचा बंदोबस्त आम्ही करू आणि केल्याशिवाय राहणार नाही. टोळ्या निर्माण करणाऱ्यांना सत्ता वर खाली आमची आहे, ध्यानात ठेवा. पण आम्हाला खोटे गुन्हे दाखल नाही करायचे, पण घरात घुसून तुम्हाला जाब विचारू, हे उद्योग बंद करा. आणि ज्यांनी हे उद्योग केले त्याची कोणीतरी सांगितलं साहेबांनी तिची नेमणूक केली होती. मित्रांनो, तिची नेमणूक काय साहेबांनी केली नव्हती, तो स्वयंघोषित कुठेतरी स्वतःच सल्लागार म्हणून झाला होता. कृपया ते साहेबांचे नाव जोडू नका. अशा घटनेचा मी आपल्या कोल्हेवाडी पंचक्रोशीच्या वतीनं, संगमनेर तालुक्याच्या वतीनं शिर्डी मतदारसंघाच्या वतीनं या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि अशा घटना या फक्त जोरातच नाही, सगळ्या तालुक्यात होऊ राहिल्या आणि याच्यावर काहीतरी आपल्याला सामुदायिक निर्णय घ्यावा लागेल. एक आंदोलन, संतोष भाऊ सारखे चळवळीतले कार्यकर्ते, अनेक त्यांचे सहकारी, त्यांच्याबरोबर आपण बैठक घेऊ, मोठं व्यापक आंदोलन उभरू आणि कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे इथून पुढं असे खोटे गुन्हे दाखल करायचे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.